नमस्कार, मी धनश्री. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ओल्या राजमाची उसळ. राजमा हा सीजनल पदार्थ आहे, हा हिवाळ्यातच खायला मिळतो. पावटा, राजमा, ओला वाटाणा, ओला हरभरा हे फक्त थंडीच्या दिवसातच आपल्याला खायला मिळतात, नाहीतर एरवी ते न वाळलेले सगळे पदार्थ मिळतात, पण ओल्याची खाण्याची चव ही वेगळीच असते. आपलं पॅन गरम झालेलं आहे. आपण त्यात दोन चमचे तेल घालणार आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण त्यात एक चमचा मोहरी घालणार आहे. मोहरी आपली तडतडली की आपण त्यात आठ ते दहा पाकळ्या लसणाच्या तोडून घालणार आहोत. आपला लसूण चांगला आता लालसर रंगावर झालेला आहे. त्यात आपण अर्धा चमचा हिंग घालणार आहे, अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट. आपल्या चवीनुसार आपण तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. एक चमचा गोडा मसाला, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर. हे सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत आणि त्यात सोलून घेतलेले राजमाचे दाणे घालणार आपण. हे सगळं एकजीव करून घेणार आहोत. आपण चवीनुसार मीठ घालणार आहे आणि आपण ह्याच्यात पाणी घालून घेणार आहोत, कारण ते शिजायला जरा वेळ लागतो. तुम्हाला पातळ घट्ट कसं हवेल त्या प्रमाणात तुम्ही पाणी घालून शिजवू शकता. राजमा शिजायला वेळ लागतो, त्याच्यामुळे आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे, म्हणजे तो पटकन शिजेल. आपण ह्यामध्ये आवडीनुसार थोडासा गूळ घालणार आहोत. आपला राजमा अजून थोडासा शिजायचा म्हणून आपण परत एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवणार आहोत. आता आपला राजमा शिजलेला आहे. आपली उसळ तयार झालेली, आपण ती भाकरी, पोळी किंवा भात कशाबरोबर पण खाऊ शकतो. ही राजमाची उसळ तुम्ही कशी बनवता हे मला कमेंट्समध्ये नक्की लिहून पाठवा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. बाय.